विषयाला सुरुवात करण्याच्या अगोदर मला हे जे काय हॉटेल रिसॉर्ट जे काही आहे याच्या मालकाचं कौतुक करावं असं वाटतं कारण दोघेही मराठी आहेत अनेक गे लोकांचे गैरसमज झालेत की मराठी माणसाला धंदा जमत नाही त्यांनी अजून महाराष्ट्र फिरलेलेच नाही आहेत एखाद्या शहरात बसून घरात बसून फक्त बोलायचं की मराठी माणसाला धंदा जमत नाही आज असंख्य मराठी माणसं अशी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे व्यवसाय करतायत हजारो कोटी जे व्यवसाय करतायत पण गप्प असतात इतरांसारखे नाहीत बाकी त्यांची शोबाजीच जास्ती असते मराठी माणूस शांतपणे काम करत असतो म्हणजे मी तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं एक जगामधलं एक अत्यंत प्रतितीयश असं एक परफ्यूम आहे अत्तर ज्याचं नाव आहे शॅनल त्याचे वेगवेगळे आकडे पिकडे असतात त्यांचे शॅनल फाईव्ह शॅनल फोर शॅनल थ्री वगैरे तुम्ही कधी वापरलेले असाल तुम्ही सगळ्यांनी त्याचा जो इसेन्स आहे अर्क हा गेले अनेक वर्ष आपल्या महाराष्ट्रातल्या ठाण्यातल्या केळकर अत्तरवाले जे आहेत त्यांच्याकडनं जातो इथून तो अर्क तिथे जातो तिथून ते परफ्यूम बनतं आणि ते आपण अंगाला लावतोय आपण आपल्याला माहितीच नाही आपली स्ट्रेंथ